नमस्कार. दिनांक अठ्ठावीस तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, आदिताई तटकरे, राज्याचे प्रांताध्यक्ष सुनील तटकरेजी अन्य मान्यवरांच्या सोबत अहमदपूर तालुक्यामध्ये अठ्ठावीस तारखेला सबंध महाराष्ट्राबद्दल अजितदादा पवार साहेब जनसन्मान रॅलीचं आयोजन केलेलं आहे. त्या निमित्तानं अहमदपूरमध्ये येत आहेत. लातूरहून येत असताना सुरुवातीला महारांगळा या ठिकाणी त्यांचं भव्य स्वागत केलं जाईल. तसंच चाकूर येथे त्या ठिकाणी स्वागत केलं जाईल. त्यानंतर शिरूर ताजबंद अहमदपूर शहरामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घातलं जाईल आणि साधारणतः सव्वा बारा वाजता चामे फंक्शन हॉल या ठिकाणी या रॅलीचं आयोजन केलं जाईल. आपल्या सरकारने यावेळेस घेतलेला काही चांगला निर्णय, त्यामध्ये माझी लाडकी मुख्यमंत्री बहीण योजना ही राबवण्याचं काम चालू केलेलं आहे. अनेक योजनांची या ठिकाणी घोषणा केलेली आहे. त्या संदर्भामध्ये महिलाशी आणि जनतेशी हितगुज करावं म्हणून या ठिकाणी रा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री येत आहेत. जनतेला आणि महिलाला माझी आग्रहाची विनंती आहे की आपण सर्वांनी जास्तीत जास्त या रॅलीमध्ये सहभागी व्हावं आणि मान्यवरांचं स्वागत करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.